नल जल अशी योजना केंद्र सरकारने केलेली आहे आणि आतापर्यंत बारा कोटी लोकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन देण्याचं मोठं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये एकोणनव्वद गावांना पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर करण्यात आल्या आणि ह्या एकोणनव्वद गावांपैकी बऱ्याचशा गावांमध्ये वीस ते पंचवीस टक्केच काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी पन्नास टक्के काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालंय आणि काही योजनांमध्ये अगदी किरकोळ काम अपूर्ण राहिल्यामुळे योजना चालू झालेली नाही. त्यामुळे हे कुठल्या कारणामुळे योजना चालू झालेली नाही, जिथं जागा न मिळाल्यामुळे योजना चालू झाली नाही ती गावं बाजूला काढायला सांगितले आणि ज्या ठिकाणी फक्त ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे योजना पूर्ण होऊ शकलेली नाही आणि गावातल्या लोकांचं नुकसान होतंय, अशा सगळ्या योजनांची माहिती मी त्यांना इतंभूतरित्या कागदावर मागितलेली आहे. पाच तारखेला जिल्ह्याची टंचाईची बैठक होणार आहे आणि पालकमंत्र्यांसमोर आम्ही हे मांडणार आहे की ज्या ठिकाणी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे योजना पूर्ण होत नाही त्या ठिकाणी ठेकेदारावर कडक कारवाई करा, ठेकेदारांची गय केली जाणार नाही. कारण दीड वर्षाचा कालावधी तुम्हाला योजना पूर्ण करायला दिला असेल आणि तीन तीन वर्ष योजना पूर्ण होत नसेल तर तुमच्या हलगर्जीपणामुळे लोकांचं नुकसान होतंय आणि त्यामुळे हे खपवलं जाणार नाही, याच्यावर सक्त कारवाई केली जाईल. आणि त्याचबरोबर जलयुक्त शिवारचा देखील आढावा आम्ही घेतला. जलयुक्त शिवार टप्पा दोन कशा पद्धतीनं त्याचा पाठपुरावा चाललाय हे बघितलं आम्ही, किंवा प्रोग्रेस कसा चाललाय, प्रगती कशी चालली आहे ही आम्ही बघितलं आणि चांगल्या पद्धतीनं ती योजना पुढं जाते. काही वन खात्याच्या संदर्भातल्या अडीअडचणी आहेत जिथं आपण थोडंसं लोकांच्या समस्या समजून घेतल्या तर प्रश्न मार्गी लागणार आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्यात की वन खात्याने तिथं लोकांचं समजून घेऊन त्याच्यावर पुढची कारवाई करावी. वानरवाडीचा जो तलाव आहे तिथं जे काम अपूर्ण आहे बंधाऱ्याचं, ते काम अपूर्ण पूर्ण होण्यासाठी वन खात्याच्या काही परवानग्याची आवश्यकता आहे. मी डी एफ ओंशी चर्चा केलेली आहे. मी त्यांना सांगितलंय खास बाब म्हणून आम्हाला त्या परवानग्या द्या जेणेकरून बंधाऱ्याचं काम पूर्ण होईल. बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं की पाणी साठवण योग्य ते होईल आणि योग्य तेवढं पाणी साठवण झालं की खालच्या ज्या पाच सहा ग्रामपंचायती आहे जिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही बंधाऱ्यावर अवलंबून आहे त्याची देखील व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. मी आज विशेष.